ऊस दराबाबत स्वराज्य शेतकरी सेनेची बैठक जिल्हा अधिकारी कार्यालयात संपन्न. सांगली जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय्य दराच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत स्वराज्य शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी आणि पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील 17 साखर कारखान्यांचे मॅनेजर उपस्थित होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या हंगामात म्हणजेच 2024-25 मध्ये थकीत 200 रुपये मिळायला हवेत आणि यंदाच्या हंगामासाठी शेतकऱ्यांनी 3750 रुपये प्रतिटन हमीभाव मिळावा, अशी ठाम मागणी या बैठकीत करण्यात आली असून उपस्थित असणाऱ्या सहकारी साखर कारखान्याचे मॅनेजर यांनी विश्वस्तांसोबत चर्चा करण्यासाठी 12 तारखेपर्यंतची वेळ मागितली आहे. स्वराज्य शेतकरी सेनेच्या नेतृत्वाखाली झालेल्या या चर्चेत शेतकऱ्यांचा ऊस दराचा प्रश्न केंद्रबिंदू ठरला. शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य तो दर मिळेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. स्वराज्य सेनेचे संस्थापक म्हणाले, शेतकऱ्यांना रास्त भाव मिळाल्याशिवाय ऊस तोडणी सुरू होणार नाही. आमची मागणीप्रमाणे कारखानदारांनी आणि शासनाने शेतकऱ्यांच्या श्रमाची योग्य किंमत दिली नाही तर जिल्ह्यातील सर्वच कारखाने बंद पाडू, असे स्वराज्य सेनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सर्वच कारखानदारांना इशारा दिला असून या बैठकीत जिल्हाधिकारी महोदयांनी दोन्ही पक्षांमध्ये समन्वय साधण्याचे आश्वासन दिले. आता प्रशासन आणि कारखानदारांकडून होणाऱ्या निर्णयाकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. सांगली जिल्ह्यातील ऊसदराच्या या चर्चेला आता राज्यभरातील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आज कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये बैठक झाली, राजू शेट्टी साहेब होते. नेमकं काय निर्णय झाला आणि काय मागण्या झाल्या?
सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की आजची जी बैठक आहे ते अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि तसं म्हटलं तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तरं देऊन समन्वयाने आजची बैठक पूर्ण झालेली आहे. मान्य राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे जे MD आले होते आणि प्रतिनिधी आले होते, या सर्वांनी एकमेकांची भूमिका समजून घेतली, समस्याही समजून घेतल्या, प्रश्नही समजून घेतले आणि त्याची कायद्याच्या परिभाषेत मिळणारी उत्तरं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर का वाढीव दर देता येईल का याच्याबद्दल सुद्धा बराच होकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये ठरलेला फॉर्म्युला शेट्टी साहेबांनी जो सांगितला तर त्याच्यावर सर्व MDs आणि कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांशी बोलून 12 तारखेपर्यंत आम्ही त्याच्यात निर्णय देतोच. त्याचबरोबर असंही झालं की 10 तारखेला मान्य साखर आयुक्त महोदयांकडे एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये याबाबत चर्चा होणार आहे. मला असं यानुसार आपल्याला सांगावंसं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी हे आवश्यक आहे आणि ती अबाधित राखली तरच रस्त्याची वाहतूक व्यवस्थितपणे चालू राहते आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा न्याय हक्क मिळतो. आज सर्व कारखान्यांनी असं मान्य केलं की 25 किलोमीटरच्या परिसरातील जर का शेतकऱ्यांनी थेट कारखान्यामध्ये जर का ऊस घातला तर जो FRPचा दर आहे तो संपूर्णतः त्यांना देण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कुठलाही वाहतूक तोडणीचा खर्च वजा केला जाणार आहे. याबाबत सर्व सर्व कारखान्यांनी एकमताने सांगितलं आणि त्याला शेतकरी संघटनेनेही दुजोरा दिला. मला असं वाटतं की 12 तारखेपर्यंत सांगली जिल्ह्यातला हा जो दराबाबतचा प्रश्न आहे त्याच्यात अंतिम निर्णय होईल आणि तो शेतकऱ्यांना हिताचा ठरेल, कारखानदारांना हिताचा ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इथं ऊसाची जे इकॉनॉमी आहे त्या वाढीला त्याचा नक्कीच मदत होईल.
जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्यातील एकूण 17 सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची ऊस दराबाबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये माजी खासदार साहेब श्री राजू शेट्टी साहेब आणि आमचे जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, कारखान्याचे सर्व MD यांची चर्चा होऊन त्यांच्या मागणीप्रमाणे यावर्षी 25-26 साठी जो ऊस दर द्यायचा होता त्यामध्ये 200 रुपयाची वाढ हा त्यांचा प्रथम मुद्दा होता. तसेच 3750 रुपये दर देण्याबाबत संघटनेचं म्हणणं होतं. परंतु आज सर्व पूर्ण विस्तृत चर्चा होऊन त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी जी 25-26 साठी FRPची जे रकमा निघतात त्या व्यतिरिक्त वाढीव दर 100 किंवा 200 रुपये याप्रमाणे किती वाढीव दर द्यावे याबाबत त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा करून दिनांक 12 नोव्हेंबरपर्यंत तसे कळवितो असे एकमताने ठरलेलं आहे. आणि 12 नोव्हेंबरला ते FRP व्यतिरिक्त किती दर देणार असं सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी चर्चा करून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय तसेच RJD कार्यालयामध्ये तसेच संघटनेला कळवितो असं सूचित करून आजची मीटिंगवरती निर्णय झालेला आहे.
पाच कारखान्यांची नावं घेतली, मग त्यांच्यावर काय कारवाई करणार आहात का नोटीस पाठवणार?
मागील 24-25च्या गाळप हंगामातील जे थकीत FRP त्याबाबत मान्य साखर आयुक्त कार्यालयामध्ये सुनावणी सुरू आहे. सदरची सुनावणी 10 नोव्हेंबरला ठेवण्यात आलेली आहे. मान्य साखर आयुक्त साहेब 10 नोव्हेंबरला त्यावर सुनावणी घेऊन उचित आवश्यक कायदेशीर निर्णय घेतील.
त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्यामुळं जिल्ह्यातले 5 साखर कारखाने असे आहेत की त्यांच्याकडे FRP मागच्या सीझनची थकीत आहे. ती FRP जवळपास 11 कोटीची आहे. ती तातडीनं मिळाली पाहिजे अशी यांची ठाम भूमिका होती. साखर आयुक्तांच्या 2 सुनावणी झाली, तिसरी 10 तारखेला आहे. त्या सुनावणीनंतर ती देण्याचं मान्य झालेलं आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला जी पहिली उचल द्यायची आहे. ती साधारणपणे FRPच्या खाली तर आम्ही देणारच नाही, कारण उच्च न्यायालयानं FRPचे तुकडे करणाऱ्यांच्यावर कडक शब्दामध्ये ताशेरे मारलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये.